सीमा, आज तू एक वस्तू हाताळ आणि तिचं वर्णन कर. बघ, ही सफरचंद आहे. ही लाल रंगाची सफरचंद आहे. ती गोड आणि रसदार आहे. मला ती खायला आवडते. छान. आता त्या सफरचंदाच्या आकाराबद्दल काय सांगशील? सफरचंद गोलसर आहे आणि त्याचा आकार मुठी एवढा आहे. खूप छान. आता अजून एक गोष्ट. एक दुसरी वस्तू घे आणि त्याच्याशी तुलना कर. हे बघ, हा स्वेटर. हा स्वेटर मऊ आणि गरम आहे. तो थंडीत घालायला छान आहे. सफरचंदापेक्षा तो खरं तर खूप वेगळा आहे. हो, स्वेटर मऊ आहे, पण सफरचंद गोड आहे. तुला दोन्ही वस्तूचा फरक समजला का? हो, स्वेटर गरम आहे आणि सफरचंद गोड आहे. हे वेगळं आहे, पण दोन्ही गोष्टी आवडतात. संपूर्ण वर्णन छान केलंस. हे करताना तुझा शब्दसंग्रह आणि निरीक्षण कौशल्य वाढतं. आई, मला खूप मजा येतं असं करताना. मी अजून काही गोष्टीचे वर्णन करेन.